Hello, welcome back to my channel. खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे व्हिडिओ बनवला इन the sense video बनवल्या होत्या, बट मला एडिट करायला वेळ भेटत नव्हता. सो फायनली आज मला वेळ भेटला. सो ही आमचं रेग्युलर रुटीनची भाजी चपाती झाली होती आणि मंगळवारी संध्याकाळी सासू सासरे आले होते, because केशवचा बड्डे होता म्हणून. सो म्हटलं बुधवारी थोडंसं काहीतरी वेगळा बेत करावा. सासू तर काहीच खात नाहीत, पण मतलब मी आणि माझे सासरे आम्ही मस्त नॉनव्हेजवरती ताव मारणारे आहोत. सो म्हटलं की चला काहीतरी बनवूया म्हणून मग मच्छी बनवली. आणि मच्छी हेही खातात, असं नाही की नाही खात, ते फक्त मटण आणि चिकन खात नाहीत. मग म्हटलं की चला मच्छी बनवूया म्हणून मग सुरमई आणि थोडीशी मांदिली आणली होती. सो ॲज युजल जशी मी रेग्युलर मसाले यूज करते तसे मसाले यूज केलेत आणि त्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं होतं. सो हे बघा, जसं काही नाही, काही वेगळं नाही, जसं मी करते तसंच. माझ्याकडे तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याची मी व्हिडिओ ह्याच्यामध्ये टाकून देईल, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघता येईल. जसं मी चिकन मटन जसं बनवते ना, तसं मच्छीची माझी स्पेशली एक व्हिडिओ आहे, तशी मी टाकीन. सो तुम्ही तीही बघून घेऊ शकता. मी ह्यात इतकं प्रॉपर नाही दाखवलं आहे, थोडंफार म्हणजे कट कट करून दाखवलेलं आहे, because मला इतकं म्हणजे फुल व्हिडिओ दाखवायची नव्हती, कारण की ऑलरेडी मी व्हिडिओ बनवली. तुम्हालाही म्हणजे कंटिन्यू तेच तेच बघण्यात तुम्हालाही कंटाळा येणार. काहीतरी वेगळेपणा असेल तर तुम्हाला बघण्यामध्ये इंटरेस्ट येणार. सो हे माझं झालं. त्यानंतर मग म्हटलं की थोडंसं नाश्त्याची तयारी करूयात आणि नंतरला मग काय मच्छी बनवून मग चपाती वगैरे बनवायची होत्या. म्हणून मग मी माझ्या आईने बोलण्याच्या टायमाला आली होती ती, तेव्हा तिने मला एक सूप शिकवलं होतं. म्हणजे आपलं शेवगाचे शेंगे असतात ना तिची, प्लस गाजर, टमाटा, दुधी वगैरे काय काय ॲड करून तिने सूप बनवलं होतं. सो म्हटलं की सासूबाईंनी स्वतःच्या म्हणजे बोलतात ना, सासूबाईंनी घरच्या शेताचे आणले होते शेवगाचे शेंग. म्हटलं की मग आपल्या घरचे शेताचे आलेले आहेत, सो बघू ट्राय करूयात आपण. काय की हे आपण जे घेतो विकत घेतो ते सगळं केमिकलयुक्त असतं. सो हे घरचं आलेलं होतं. सो म्हटलं लेक म्हणजे बोलतात ना केशवसाठी पण खूप चांगलं होतं, म्हणून म्हटलं की चला बनवूया. म्हणून माझी सूप करण्याची तयारी आणि एकीकडे नाश्ता करायचा होता, सुशेला बनवायचा होता. म्हणजे सुशेला म्हणजे आमच्या इथे बनवतात जे चुरमुरे असतात ना त्यांना भिजवून वगैरे, जसं आपण पोहे बनवतो सेम असतं तसंच, फक्त ह्याला चुरमुरे भिजवून करतो, बाकी काही वेगळं नसतं. म्हटलं मी त्याची पण एखादी शॉर्ट व्हिडिओ टाकीन कसं बनवतात एक्झॅक्टली. सो मी ते एक 5 शेवगा घेतले होते.
आणि ते ना रात्री आम्ही असं म्हणतात ना, फॅनच्या खाली ठेवल्यामुळे ते थोडंसं मॉइश्चर पकडल्यामुळे नम पडले होते. सो इतके प्रॉपर मला म्हणजे सोलता येत नव्हतं इतकं. हे बघा. आणि मी रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते, बट आता एक 5 दिवस झाला मला अजिबातच वेळ भेटला नाही, म्हणून मी नाही टाकले. आज मी वेळ काढला, म्हटलं की नाही टाकूयात व्हिडिओ. आणि आता मी विचार करते की आता माझे ना मोठ्या ज्या व्हिडिओ असतात ना ते मे बी 4 दिवसांनी किंवा 5 दिवसांनी किंवा मी 2 दिवसांनी ट्राय करीन. आणि शॉर्ट व्हिडिओ मी रेग्युलर टाकेन, म्हणजे रेग्युलरचा एक छोटासा अपडेट तुम्हाला देईन. बाकी मोठ्या व्हिडिओ मला म्हणजे आत्ता तरी सध्या जमणार नाहीत, because वेळ नाही आहे. माझ्या सासू तर गावी गेलेत, पण सासरे आहेत आता. मग कसं असतं, त्यांना जे आवडतं त्यांना काही बनवून, because ते येतात कधीतरी, सो त्यांच्यासाठी काही गोष्टी बनवायच्या असतात. सो फर्स्ट प्रेफरन्स मी त्यांना देत आहे. म्हटलं की कधीही फॅमिलीला पहिलं प्रेफरन्स दिलं पाहिजे. हे काय होतच आहे, म्हणजे आयुष्यभर करायचंच आहे हे. म्हणून मग म्हटलं की चला थोडंसं आज वेळ भेटला म्हणून मी व्हिडिओ बनवली. हे बघा, हे माझे एवढे सगळे मी तुम्हाला मी एवढी पूर्ण होतात ना शेवया शेंगा पूर्ण सोलेपर्यंत व्हिडिओ केली, because मला ह्या गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या होत्या म्हणून. इवन माझा बोलतात ना, मी व्हिडिओ बनवते त्या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या ह्याच्यामध्ये दाखवतं की तुमची आता तुम्ही 5 दिवसाला व्हिडिओ बनवली नाही, तुमचा स्कोअर खाली आला आहे. सो म्हटलं की जाऊ दे, ठीक आहे, पुन्हा व्हिडिओ टाकेन, पुन्हा स्कोअर माझा वरती येईल, पुन्हा मी लोकांपर्यंत पोहोचेन, इतकं काही नाही होणार. जर मी घाईघाईमध्ये व्यवस्थित व्हिडिओ नाही बनवला, प्रॉपर व्हिडिओ न बनवता तुम्हाला दाखवला, सो त्यामध्ये तुम्हालाही काही वेगळेपणा दिसणार नाही आणि काही प्रॉपर नाही दिसणार. सो म्हटलं की नाही, जसा वेळ भेटेल व्यवस्थित नीट बनलं पाहिजे, म्हणून मग आज वेळ काढून बनवलेला आहे. वेळ काढला इन the sense म्हणजे वेळ राहिला आहे. आज हेही घरी आहेत संडे असल्यामुळे. सो आणि केशवही व्यवस्थित झोपला आहे, नाहीतर तो झोपत नाही आणि सासऱ्यांकडेही जास्त जात नाही, तो कोणाकडे जात नाही, फक्त त्याला मी आणि त्याचे पप्पाच हवे असतात, because सवयच नाही ना कोणाची, त्यामुळे तो कोणाकडे जात नाही. इवन सासऱ्यांकडे जाईलही, असं नाही की नाही जाणार, पण ते जर बाहेर घेऊन जात असतील तरच तो जाणार, नाही तर जात नाही अजिबात तो. एक 5 ते 10 मिनटं खेळेल, त्याच्यानंतर पुन्हा त्याला मम्मी पाहिजे, पप्पा पाहिजे असं त्याचं होतं. मी ॲक्च्युली मम्मी पप्पा बरी सवय त्याला लावली नाही आहे. सो हे बघा, टमाटा, 2 ते 3 गाजर आणि शेवग्याचे शेंग हे घेतलं होतं. दुधी पण होती, पण मला दुधी टाकायची होती because केशवला मी अजून स्टार्ट नव्हतं केलं ना, म्हणून म्हटलं नाही टाकायचं. हे सर्व व्यवस्थित कापून टमाट्यातले मी बी काढून कधीही यूज करते. फक्त जर टमाट्याची चटणी बनवायची असेल तर मी टमाटे टाकते, because तो आंबटपणा आला पाहिजे म्हणून. आणि टमाट्याची बी काढलेच पाहिजे, स्टोनचा प्रॉब्लेम वगैरे होत नाही. बी चांगले नसतात असं म्हणतात, सो काढून टाकते मी कधी पण. मग आठवड्यात एकदा टमाटे चटणी केली तर एखाद्या वेळेस चालतं, त्यात काय, म्हणून चटणी वगैरे केली तर नाही काढत. बाकी असं रेग्युलर डाळीमध्ये पण मी कधी पण त्यातले बी काढूनच यूज करते.
सो इथे माझं सूपसाठी मी कुकरमध्ये लावून ठेवत आहे. त्याच्यानंतर मग मला सुशीला बनवायचा होता. हे सगळं करेपर्यंत मला बोलत ना 10:30 होत आले होते आणि जेवण पुन्हा करायचं आहे बघा. आणि या बाजूला माझं मस्तपणे सुशीला चालू होता. सो ह्याच्यामध्ये काही नाही, कांदा, मिरची, जिरा राई, आपण जसं कांदा बनवतो सेम, काहीच फरक नाही. आणि मग त्याच्यानंतर आपण भिजवलेले जे असतात ना ते टाकले. आणि मी शेंगदाण्याचं कूट न टाकता शेंगदाण्याची चटणी टाकली होती, because चटणी होते, कूट मला बनवायला वेळ लागणार होता, कारण की अजून मी शेंगदाणे भाजले नव्हते म्हणून. सो ही मच्छी माझी इथे रेडी होत होते. सासरे बुवानी खूप कमी खाल्ली, because त्यांनी खूप वर्षानंतर खाल्लं होतं. सो त्यांना असं वेगळं वाटत होतं. त्यांनी एखाद दुसरे पीस खाल्ले. ते बोलले की नाही, मी पुन्हा नेक्स्ट टाईम ट्राय करीन, मला इतकं जात नाही आहे. सो केशवचा बड्डे होता म्हणून मला गुलाबजाम बनवायचे होते, जसं मी माझ्या बड्डेला बनवले होते. मग म्हटलं की आज बनवून ठेवूया, म्हणजे उद्या ते मस्त लागतील खायला वगैरे. Because माझे आई पप्पा आणि बोलतात ना माझा भाऊ वगैरे सगळे येणार होते. म्हटलं की मग सासू सासऱ्यांनाही खायला भेटेल, त्यांनाही भेटेल. सो मी जेव्हाही गुलाबजाम बनवते ना, जसं मी खूपदा बनवलं नाही आहे, हे माझी होते तिसरी वेळ आहे. पहिल्यांदा माझे थोडे बिघडले होते, सेकंड टाईम छान झाले होते माझ्या बड्डेच्या टायमाला. सो ही आजची छान झाले होते माझे म्हणजे बोलतात ना केशवच्या बड्डेला बनवले, खूप छान झाले होते ते पण. त्याला मी प्रॉपर जास्त पातळ टाईपमध्ये करते. हे मी बनवलं आहे पाक. पाणी जितकं घेतलं तितकंच मी साखर घातली आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडं पाक नंतर वाढवलं मी. आणि इथे माझे चालू आहेत गोळे बनवायचे. इतका वेळ लागतो ना ते बनवायला, जर जराही हवा लागली की मग ते पुन्हा थोडे त्याच्यावरती डाग दिसतात, म्हणजे असं ते कण दिसतात की हां असे चिरा पडलेत वगैरे वगैरे. सो त्यामुळे पटापट बनवायचं होतं. सो हे माझे कधी 65 झाले होते. मग उशीर होत होता म्हणून म्हटलं सासूबाईंना, म्हटलं ह्यांनी हे बोलले की मम्मी तू जरा बनव भाकरी, म्हणून मग त्यांनी भाकरी बनवायला सुरू केली. जास्ती नाही बनवायची, फक्त सासऱ्यांसाठी आणि सासूबाईंसाठी फक्त भाकरी बनवायची. आम्हाला चपात्या होत्या, सो म्हणली तुम्हाला दोघांसाठी बनवा. इथे माझं तळणं चालू होतं म्हणून ऑलमोस्ट 8, 8:30, 9 होत होते, म्हणून म्हटलं की बनवूयात. हे बघा रेडी झाले माझे. हे मी तुम्हाला रात्री उशिरा काढलं. आज गुरुवारच्या दिवशी मस्तपणे मी फुगा फुगवून फुगवून आम्ही मस्त बनवत बसलो होतो. म्हणजे माझ्याकडे ते ऑलरेडी आहे असं स्ट्रीप आहे ते फुगे लावायचं. मग त्या स्ट्रीपला मी लावत होते आणि सासूबाई मला फुगवून देत होते. आणि इथे ह्यांची मस्ती चालू होती मस्तपणे.
बघा. आणि आम्ही स्वयंपाक घरीच केला होता, असं बाहेरून काही मागवलं नव्हतं बर्थडे, because काही असं बाहेर मोठा बड्डे नाही केला. फर्स्ट बड्डे होता. काही लोकं खूप मोठा बड्डे करतात, मला अजिबात मोठा बड्डे करायचा नव्हता ना माझ्या मिस्टरांना करायचा होता. त्यांचं होतं की जेवढा लहान बड्डे करू तेवढा चांगला आहे, because त्यांची जाम चिडचिड होते लहान मुलांची. आणि मग ते बड्डे मोठा करून फायदा काय, त्यांना पहिली गोष्ट त्याला कळत नाही की आपण काय करतो आहे, त्याला कधी वेगळं वाटत असतं. म्हणून म्हटलं घरातच करायचं आहे. मग पनीरची भाजी, पनीर विथ वटाणाची भाजी बनवायचं माझं चालू होतं. आणि चपात्या वगैरे सासूबाईंनी आणि मी मिळून बनवल्या होत्या. इथे मग काय कांदा कापला होता थोडासा मीडियम साईजचा आणि बाकीचं ग्रेव्ही केली होती. आणि तेच मग कांद्याची प्युरी करून टाकली आणि टमाट्याची प्युरी केली होती. सो हे प्रॉपर भाजलं, मग टमाट्याची प्युरी ॲड केली. मग त्यात मसाले ॲड केले आहेत, जिरा पावडर, लाल हे धनेपूड आणि थोडंसं पनीर मसाला होता तो ॲड केला होता. सो हे झालं मस्तपणे. त्यात थोडंसं आता पाणी ॲड करते, गरम पाणी ॲड करू शकता तुम्ही. मग आता मी ह्याच्यामध्ये वाटाणे टाकायचे होते, म्हटलं थोडंसं याला 5 मिनिटं हे करूया. आणि ह्यांनी 0.75 किलो आणलं होतं पनीर. मला ॲक्च्युली अर्धा किलोच पाहिजे होता, because इतकं नाही खाल्लं जात, वाटतं की आपण खाऊ खाऊ म्हणून, बट ते बड्डेच्या सेलिब्रेशनमध्ये आपलं खाणं पिणं सगळं कमी होतं. म्हटलं जाऊ दे. मग वाटाणे वगैरे मस्त व्यवस्थित धुवून घेतले आणि पाण्यातून मी डायरेक्टली ह्याच्यात म्हणजे शिफ्ट करत होती. आणि मग एक 5 ते 10 मिनटं ठेवलं, म्हणजे वाटाणे शिजवून घेतील बरोबर. इथे मग मी पनीर कापायची सुरुवात करायची होती. पनीरचे काप मला असे जास्त मीडियम बारीक पण नाही, जास्त मोठेही नाहीत, म्हणून दोन्ही हिशोबाने कापायचे होते. सो मी यात पाणी घालून ठेवलेलं आहे. हे बघा, काही स्पेसिफिक भाग मी मोठे मोठे ठेवले होते, काही भाग मी खूप छोटे केले होते. म्हणजे बोलतात ना ते बरोबर एकमेकांना हे होतील, बॅलन्स राहील म्हणजे असं.
हे बघा, हे काही बारीक काप केले होते, म्हणजे थोडंसं म्हणजे हे करता येईल, इवन वाटलं तर मॅश करता येईल थोडंसं असं, म्हणून मी थोडे बारीक केले होते काही काही. सो ह्याला मी जास्त भाजलं नव्हतं, थोडं नकळत भाजलं आणि मग भाजी माझी रेडी झाली होती. सो इथे बड्डेसाठी सगळे लोकं आले होते, म्हणजे जास्त जण नाही, मी ज्यांना आमच्या बिल्डिंगमध्ये ओळखते 2-3 जणांना, त्यांनाच फक्त बोलवलं होतं, because मी जास्त कोणाला ओळखत नाही. मी ॲक्च्युली घराच्या बाहेर जास्त पडत नाही. सो केशवसोबत मस्तपणे अद्विका खेळत होती. हिचं नाव अद्विका आहे ॲक्च्युली. मी तर अजिबात तयार झाले नाही, काहीच तयार झाले, वेळच भेटला नव्हता मला. आणि म्हणजे बोलतात ना, आम्ही प्रत्येक महिन्याला त्याचे त्याचे केक कट केले होते, म्हणजे first month, second month, third month, every month त्याचा केक कट केला आहे. सो जेव्हापासून त्याला कळतं झालं, म्हणजे 7व्या 8व्या महिन्यापासून ना त्याला केक कटिंग केलेला आम्ही कळतं आहे ना, सो तेच करतो आहे. बघा, मी पण त्याला तेच करून दाखवत होते, कारण की तो अजिबात ऐकत होता. त्याला शांत करण्यासाठी काहीतरी बोलतात ना, आपणही येडे होतो किंवा आपणही लहान बनतो, तसं मी माझं झालं होतं. मग त्याला सवय पडली, तो बरोबर केक कट करतो आणि केकला असं म्हणजे बोलतात ना, फक्त कापा करत बसतो. त्याचं तेच, कधी मी चाकू पकडू आणि कधी कापू त्याला, असं झालं होतं. हे बघा, तुम्ही बघत असाल तर व्हिडिओमध्ये प्रॉपर इतकं घेतलं नाही गेलं आहे, पण त्याचं तेच चालू होतं. अजिबात तो टोपी म्हणजे बोला केसांना हात लावू देत नाही. जेव्हापासून त्याचं जावळ काढलं ना, तो अजिबात माझ्या केसांना हात लावू नका, त्याचं असं चालू आहे. मग सासूबाईंनी औक्षण केलं, मग माझ्या आईने औक्षण केलं. म्हटलं की नको 5-6 जणं, because हा ऑलरेडी ऐकत नाही आहे. म्हटलं 2 जणांनी बस झालं. अजिबात ऐकत नव्हता तो, अजिबात नाही. मी माझ्या सासूबाई पटापट करा हो, करा करा असं माझं चालू होतं. मग ते दिशा बघणं हे ते चालू होतं. तो अजिबातच ऐकत नव्हता. कसं बसं सासूबाईंनी पण त्याला म्हणजे ओवाळून घेतलं. नंतरला माझी आई ओवाळत होती, पण तिने त्याला काहीतरी बोलल्यावर तो शांत बसला. आणि इथे मागून हेही सुद्धा त्याला ॲक्शन करत होते. माझी आई म्हणत होती की आप 5 जण पूजा करा. मी नको मम्मी, तो ऑलरेडी चिडचिड करतोय, 2 तुम्ही झालात बस झालं. तर बघा, तोच चाललाय केक कट करायला, म्हणजे आमची गरजच नव्हती, बट बोलतात ना, हा चला बाबा. आणि शेवटी हॅपी बर्थडे झाला त्याचा. बड्डे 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 म्हणतो आपण. बघा, एवढं सगळं करायचं आणि झाला केक कापला, बड्डे झालं, असं होतं. त्याला असंच करायचं असतं, म्हणजे खराब करायचं असतं केक.
अजिबात ऐकत नव्हता. बघा, मला अजिबात वेळ नव्हता मेकअप करायला नाही. इवन साडी माझ्या ही आईने आणली होती, मी आधी वेगळी साडी घातली होती. मी ना त्याचे काही फोटो वगैरे ना मी कम्युनिटी पोस्टमध्ये ॲड करीन, मग तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली काय होतं, कसे मी कपडे साडी वेअर केली होती. मग ह्या दोन जणी होत्या, त्या दोघींना पण म्हटलं फोटो काढूयात, चला या इकडे, म्हणून मग हे त्यांना बसवलं. सो त्याच्यानंतर सेकंड डे म्हणजे गुरुवारी बड्डे झाला, शुक्रवारी आमच्या सासूबाई निघाल्या. Because दीर तिकडे एकटे होते ना, मग त्यांच्या जेवणाचं थोडीशी व्यवस्था होत नाही प्रॉपर आणि त्यांना जेवण लागतं, म्हणून सासूबाईंचं जीव चाललं होतं की नाही मी जाते माझ्या मुलाकडे, झालं इथे बड्डे झालं ना, आलो ना मी सासरे राहतील इथे, मी जाते, म्हणून त्या निघत होत्या. सो आमचा केशव मस्तपणे चाललाय, चला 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 चला, त्याला पण जायचं होतं, भूर जायचं होतं त्याला. सो इथे निघण्याची तयारी चालू होती. सो येऊन सासूबाई मला आता गळाभेट करतायत. <laughs> गळाभेट झाली आमची आणि मग निघाल्या. सो माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मी इतकी व्हिडिओ प्रॉपर टाकत शकली नाही आहे, सो सॉरी.